मित्रांनो नमस्कार. मी इथे गोरांब्याच्या रस्त्यावरनं जात असताना मला असं लक्षात आलं की इथे या जनार्दन महाराजांची म्हणजे सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळीची गोरांब्याजवळच ही ashramshala आहे. ही त्यांच्या आश्रमशाळांपैकी खूप मोठी शाळा आहे. आणि इथे ह्या कार्यालयामध्ये मी आलो आणि सगळे मुख्याध्यापक शिवदे सर आणि सगळे मला भेटले, खूप मला वेळ दिला. मी असा अचानक आलो तरीसुद्धा, त्यामुळे एक छोटीशी क्लिप. आणि तर एनिवे मी आनंद ठकार आणि शिवदे सर आपल्याला आपण आता बघतोय त्यांना, हे शिवदे सर. नंतर शेजारी जे आहेत ते कांबळे सर. तर हे खाली शाळेच्या तिथे जिथे वळायचं होतं तिथे मला ते भेटले, मी त्यांना विचारलं आणि ते 20 वर्षापासून अगदी सुरुवातीपासून आहेत आणि ते शाळेच्या मुलांना सगळं पोटाची व्यवस्था, सगळं खाणेपिणे हे सगळी व्यवस्था त्यांच्याकडे असते 20 वर्षापासून. आणि हे सर भामरे सर, ओके. आणि हे सगळं तुम्ही माध्यमिक विद्यालयाचं बघता. हे सर पाडवी सर, हां प्राथमिक.
पाडवी सर. प्राथमिक.
आणि हां भास्कर, हां हे भास्कर.
वडवी शिपाई.
तर मिरगे सरांशी बोललो तेव्हा त्यांनी यांचं नाव सांगितलं होतं.
पवार सर.
हां पवार सर, पवार सर प्राथमिकचं बघतात सगळं. आणि हां वळवी सर माध्यमिक शिक्षक आहेत.
वळवी सर माध्यमिक शिक्षक वळवी सर.
तर अशा या सगळ्या यांची भेट झाली. आणि इकडे मागे फोटो तसबिरी लावल्यात. तर आता बाबा नाहीत आपल्यामध्ये, चुटपुट लागते, पण बाबांनी हे जी काही संस्था 64 साली का त्याच्या आधी काढली आणि पहिली शाळा जी आहे धडगावला जिथे मी चाललो आहे आता, ती त्यांनी काढली. अगदी साधे अगदी छोट्या खोलीत त्यांनी सांगितलं मला एक काढली आणि आता एवढी मोठी शाळा ती सगळी झालेली आहे. आणि असा जाता जाता मी सायकलवरनं जाता जाता आलो इथे आणि यांची भेट झाली. खरं म्हणजे या रस्त्याने जायचं हे सुद्धा माझं नक्की नव्हतं, कारण हा रस्ता कसा आहे माहिती नव्हतं. पण इकडनं आलो आणि ही ashramshala मला बघायला मिळाली आणि तुम्ही सगळ्यांनी वेळ दिलात, माहिती दिलीत, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. ओके. हां, तर मित्रांनो ही शाळेची सगळी इमारत आहे आणि हे जे सगळे वर्ग आहेत प्राथमिकपासनं ते पूर्ण माध्यमिकचे सगळे वर्ग आहेत. तर शिवदे सरांनी मला सांगितलं आत्ता की आता हा खेळण्याचा त्यांचा तास आहे आणि सगळे मुलं सगळी मस्त खेळण्याच्या वेळामध्ये मस्त खेळत आहेत. खो खो चालू आहे बघा मस्त. आणि आज शिवदे सरांनी सांगितलं की आज सगळ्या तालुक्याच्या शाळांची स्पर्धा आहे. ओके, ती कुठे चालू आहे सध्या?
तालुकास्तरीय स्पर्धा चुलवाडला.
हां बरं, मी किती लांब आहे इथनं?
चुलवाड, चुलवाड. इथून 40 किलोमीटर आहे.
हां, आणि आपल्या शाळेची पण मुलं गेली आहेत तिकडे आणि सर्व आश्रमशाळांची स्पर्धा आहे तिथे.
आपल्या शाळेचे विद्यार्थी गेले सगळे तालुक्याच्या.
Okay, very good. Okay, तर हे छान असं पटांगण पण आहे. आणि पूर्वी शाळा गावात वर होती ती आता इकडे आली.
गावात राहिली ती.
इकडे केव्हापासून आली?
इथं आली. इथं 2011 पासून आली शाळा.
11.
11 पासून.
अच्छा, 11पासून आली.
हा.
आणि मग ही बिल्डिंग केव्हापासून आहे अशी?
तेव्हापासूनच आहे. ही बिल्डिंग झाली, मग इथं शाळा आली.
तेव्हापासून हे बांध. Okay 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 okay, very good. So मजा वाटते सगळी. बघा मुलं ह्या डोंगर दऱ्यात राहणारीच ही सगळी इकडचीच मुलं आहेत हे.
इकडचीच मुलं आहे जवळपास.
सगळी ह्या जवळपासची, म्हणजे बाबा जनार्दन महाराजांनी अशा सगळ्या ashramshala जागोजागी काढल्या. 8 ashramshala आहेत. या सगळ्या डोंगर पाड्यांमध्ये राहणारी ही मुलं, यांना शिक्षणाच्या सगळ्या संधी यामुळे उपलब्ध झाल्या आहेत आणि इतकी छान खेळतात. त्यांचं सगळं खेळण्याच्या ह्याच्यात पण स्पर्धांमध्ये भाग घेतात, बक्षिसं मिळवतात. तर हे फार छान आहे सर. ओके, धन्यवाद.